माजी विरोधी पक्षनेते संपत बारसकर यांनी मनपा रचना विभागातील कर्मचारी मलिदा गँगवर कारवाईची मागणी आयुक्तांकडे निवेदनातून केली आहे. तपोवन रोड हॉटेल राजनंदिनी एकविरा चौक ते पारिजात चौक, राजनंदिनी ते लेखानगर मार्गे सरस्वती शाळा ते तलाठी कार्यालय ते बंधन लॉन व नगर मनमाड रोडच्या मार्किंग व रोडचे काम चालू करण्याबाबत गेल्या अनेक महिन्यांपासून आपणास व पालिका अधिकाऱ्यांशी अनेकदा पाठपुरावा करून देखील रस्त्याचे काम होत नाहीये. या कामासाठी आमदार संग्राम जगताप यांनी मोठा निधी राज्य शासनाकडून उपलब्ध करून दिला असून देखील सदरील काम चालू नाही. काम चालू नसल्याचे कारण ठेकेदाराला विचारल्यास आम्हाला रोड मार्किंग मिळाली नाही. रस्त्यांची वर्क ऑर्डर होऊन अनेक महिने गेले तरी देखील अजून रोड मार्किंग मिळत नाही. शहराच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या माझ्या प्रभागात डीपी रस्त्यांची कामे मंजूर असून ती मनपा प्रशासनाच्या उदासीनतेमुळे प्रलंबित पडली आहे. ही रस्त्यांची कामे पूर्ण झाल्यानंतर मॉडेल रस्ते म्हणून ओळखले जातील, मात्र याचे स्वैरसूतक या अधिकाऱ्यांना नाही, अशी भावना मनपा माजी विरोधी पक्षनेते संपत बारसकर यांनी व्यक्त केली आहे. पुढे निवेदनात संपत बारसकर यांनी म्हटलंय की मला असे वाटते नगरचा विभाग हा पूर्णपणे पैसे वसुलीच्या मागे आहे. महानगरपालिकेत बांधकाम व्यावसायिक आला किंवा एखाद्याने घर बांधायला काढले, त्यांनी त्यांचे घर रुपया रुपया गोळा करून एक किंवा अर्धा गुंठा जागा घेऊन आपल्या मुलाबाळांना व आपला संसार उभा करण्यासाठी कर्ज घेऊन घरच्यांचे सोने गहाण ठेवून व घर बांधतात. नगर रचना विभागातील लोक फक्त या लोकांकडून पैसे उकळण्यात व्यस्त आहेत. एका जागेवर अनेक वर्ष हे लोक काम कसे करतात, जरी बदली झाली की पुन्हा कसे परत लगेच येतात, हा मोठा प्रश्न आहे. या कामामुळे या अधिकाऱ्यांकडे शहर विकास कामांसाठी वेळ नाही, कारण तेथे यांना मलिदा म्हणजेच पैसे भेटत नाही. अशा लोकांना तातडीने या विभागातून बदली करण्यात याव्यात व सदरील प्रश्न जोपर्यंत मार्गी लागत नाही तोपर्यंत आंदोलन चालूच राहणार, असा इशारा मनपा आयुक्त यशवंत डांगे यांना मनपा माजी विरोधी पक्षनेते संपत बारसकर यांनी निवेदनातून दिलाय.
आज अहिल्यानगर महानगरपालिकेमध्ये या महानगरपालिकेचे मुख्य अधिकारी आयुक्त श्री डांगे साहेब यांची भेट घेऊन त्यांना निवेदनपर पत्र दिलं आणि त्या पत्रामध्ये असा उल्लेख करण्यात आलेला आहे की तपोवन रोड ते हॉटेल राजनंदिनी ते सिटी प्राईड हॉटेल ते एकविरा चौक, राजनंदिनी हॉटेल ते सरस्वती शाळा तलाठी कार्यालय ते बंधन लॉन ते नगर मनमाड रोड या संपूर्ण रस्त्याच्या व रस्त्याच्या मार्किंगच्या व विकास कामाच्या मध्ये जे काही अडथळे येत असतील तर ते तातडीने दूर करून सदरील विकास कामे तातडीने चालू करण्याची मागणी अनेकदा फोनवर समक्ष भेटून आयुक्तांना संबंधित अधिकाऱ्यांना वारंवार करून देखील कुठल्याही प्रकारच्या हालचाली त्याच्यामध्ये दिसून येत नसल्याकारणाने आज महानगरपालिकेमध्ये आंदोलनाचा पवित्रा घेतला असता आयुक्त साहेबांनी आश्वासित केलेलं आहे की लगेचच कामाला सुरुवात करू, सदर काम आम्ही हे मार्गी लावणार आहोत. पण या या बोलण्याने आमचं काही काम भागणार नाही. त्याचं कारणच असं आहे की जे आपल्या महानगरपालिकेचं टाउन प्लॅनिंग विभाग आहे, हा टाउन प्लॅनिंग विभाग फक्त व्यावसायिक बिल्डर लोक जे आहेत ते आणि ज्यांनी एक गुंठा किंवा अर्धा गुंठ्यामध्ये घर बांधायला काढलं, मग ते घर बांधायला काढत असताना आपलं बँकेचं कर्ज काढलं असेल, आपल्या घरादारातल्या लोकांचं सोनं गहाण टाकलं असेल आणि हे सगळं करून आपल्या लेकराबाळांसाठी किंवा आपला संसार उभा करण्यासाठी त्यांनी ते घर बांधण्याचं काम त्यांच्या या नियोजनात चालू असतं. तर अशा लोकांना हे टाउन प्लॅनिंगमधले कर्मचारी अधिकारी हे सोडत नाहीत. अतिशय वेगळ्या प्रकारची मलिदा म्हणजेच पैशाची मागणी या ठिकाणी ते लोकांना करत असतात आणि ते याच्यात व्यस्त असल्यामुळे त्यांना शहर विकासाचे जे प्रश्न आहेत याच्याकडे लक्ष द्यायला वेळ नाही असं मला या ठिकाणी वाटतं. आणि आयुक्त साहेबांना एक प्रश्न थेट विचारला आहे की हे लोक वारंवार त्याच ठिकाणी कसे काय असतात आणि जरी त्यांची बदली झाली तरी पुन्हा ते त्या ठिकाणी कसे येतात, हा मला एक मोठा शंका आणि मोठा प्रश्न आहे. तर मी 100% या ठिकाणी त्यांना सांगितलेलं आहे की ह्या लोकांची तातडीने या जागेवरून बदल्या करून पुन्हा यांना या जागेवर न येऊन देण्याच्या विनंती अशी मागणी आम्ही केलेली आहे. जर याच्यात काही करण्यात नाही आले तर पुढील काळात तीव्र स्वरूपाचं राष्ट्रवादी congress पार्टीतर्फे आमदार संग्राम भाई जगताप यांच्या नेतृत्वाखाली तीव्र आंदोलन करण्यात येईल.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.